एक पहिली गोष्ट अशी विचारू इच्छितो की तुम्हाला कोणत्याही, म्हणजे मी पण एका दौऱ्यात अनुभवलाय म्हणून, तुम्हाला कोणत्याही जुन्या भेटलेल्या माणसाचं 10 वर्षांनी सुद्धा नाव लक्षात असतं, ही स्मरणशक्ती अंगभूत इनबॉर्न का डेव्हलप केलेली?
असं आहे की मी <clears throat> सार्वजनिक क्षेत्रात आहे आणि त्यामुळे साहजिकच लोकांच्या अपेक्षा फार असतात. सगळ्यांचीच काही पूर्तता आपण करू शकत नाही आणि करू शकलो नाही तर नाराजी होते. ती नाराजी पुन्हा कधी व्हायची नसेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्या व्यक्तीला एकदा भेटल्याच्या नंतर त्याचं नाव हे आपल्या कॉम्प्युटरमध्ये रजिस्टर करायचं.
वा.
म्हणजे मी राज्याचा मुख्यमंत्री असताना मंत्रालयामध्ये Baramati ची एखादी भगिनी भेटायला आली तर तिचं काम अवघड असेल, पण काय गं सुदर्शना, मुंबईला काय काढलं एवढं तिला म्हणलं तर ते गाव माझं नाव साहेबांनी घेतलं मंत्रालयात, बाकी काम हो न हो. त्यामुळे ही नावाची गंमत लक्षात ठेवण्याची ही अनेक लोकांना एक सुखावह अशा प्रकारचा आनंद देते आणि ज्याच्यामुळे सुखावह आनंद होत असेल तर त्याच्यावर आपण लक्ष केंद्रित करणं हे आपल्या हिताचं असतं.
हा. नक्कीच. पवार साहेबांच्याकडे पुढचा प्रश्न विचारणार आहेच, पण तिघ जण आहेत तर एक चार चार प्रश्न आहेत, तर प्रत्येकी एक एकची राऊंड अशी घेतोय. पुढचा प्रश्न प्रतिभाताईंना विचारू इच्छितो की इतक्या वर्षांमध्ये 50 वर्षाचा प्रवास आहे, 67 1 ऑगस्ट 67 लग्न आहे, तर इतक्या वर्षात पवार साहेबांच्या चेहऱ्याकडे बघून त्यांच्या मनात काय चाललंय ते तुम्हाला तरी कळलंय का?
मला उत्तर नाही.
नाही.
आता नाही म्हणून सांगितलं म्हणजे आयुष्यात गुगली बॉलरच्या मुलीशी लग्न केलं, त्यामुळे प्रसंग आला की आपली विकेट जातेच, तर ती आत्ताही विकेट गेली.
साहेब काहीतरी म्हणतायत यावर. हो हो, वा वा वा. अनुराधाजींना विचारू इच्छितो की साधारणपणे पुढे मोठे गायक जे जे नावारूपाला येतात त्या बहुतेकांचं शाळा कॉलेज किंवा त्याही आधीच्या काळापासून उत्तम गाणं लागलं की ते ऐकणं, आपोआप पाठ होणं आणि म्हणणं असं सुरू होतं. तर तुमच्या लक्षात राहिलेलं तुमच्या लहानपणचं गाणं कुठलं?
कोणाही गायक गायिकेचा असेल.
DV Paluskar यांचं राम रतन धन पायो.
राम वा वा वा.
कारण शाळेसाठी मी तयार व्हायचे.
हा,
आमच्या कुटुंबामध्ये खूप जास्त म्युझिकचं काय नव्हतं. माझी आई आज इथे आलेली आहे, she is 96 years old. आणि वडिलांना फारशी म्हणजे अजिबातच आवड नव्हती, त्यामुळे गाणं वगैरे असा काही प्रकार आमच्या घरामध्ये नव्हता. पण शाळेसाठी 6:30 वाजता मला निघायला लागायचं, म्हणून कंपल्सरी 6 ते 6:30 जेव्हा रेडिओ लागायचा त्यावेळेला DV Paluskar यांचं राम रतन धन पायो आणि ठुमक चलत हे इथे बसलेलं आहे.
वा वा वा. पवार साहेबांचा पण गाण्यातला रस बहुतांशी जे सांस्कृतिक क्षेत्रात आहेत त्यांना माहिती आहे. मी पवार साहेबांना विचारू इच्छितो, तुम्हाला स्वतःला कोणाचे गायक किंवा गायिका कोणाचे सूर सर्वात जवळचे वाटले?
अरे, हा मोठा कठीण प्रश्न आहे, कारण खरं उत्तर द्यायचं असेल
खरंच तुम्ही खरंच बोलता.
तर अनुराधाताईंना राग येईल. तुमचा श्लोक, तुमची गाणी मला आवडतात, पण माझी आवडती गायिका किशोरी आहे.
वा.
माझी पण आवडत्या गायिका किशोरीताईच आहे.
किशोरी आमोणकर ह्या जशा साहेबांच्या आवडत्या गायिका आहेत तसे गायक कोण हो?
अर्थात भीमसेन.
प्रतिभाताईंना विचारू इच्छितो की त्यांच्या भगिनींनी एक 4 वर्षापूर्वी लिहिलेल्या लेखामध्ये असं म्हटलं होतं की आमची जिजा म्हणजे प्रतिभाताई यांना डेक्कन जिमखाना क्लबमधले तिथले वडे आणि कमला नेहरू पार्कमधली भेळ खूप आवडत असे. तर नाव झाल्यानंतर सुद्धा असं तिथे सार्वजनिक ठिकाणी खायला जाता येतं का?
अय्यो, मी अजूनही जाते. हो.
असं आवडतं खाण्याचं ठिकाण कुठलं? तुम्ही उत्तम बनवता हे सांगतातच, पण तुम्हाला कोणाचं उत्तम बनवलेलं आवडतं?
ते सांगणार नाही तसं.
सांगतात.
नाही.
अनुराधाताईंना विचारू इच्छितो की मुळामध्ये ही इतकं उत्तम गाणं सुरुवातीपासून ऐकत गेलात, कशातनं पूर्ण वेळ आपण गाण्याच्याच प्रांतात तेही पार्श्वगायिका व्हावं असं मनात कशामुळे आलं आणि त्याची वाटचाल कशी सुरू झाली? का असं आलंच नाही?
असं कधीच नाही आलं. कारण तुम्हाला मी सांगितले की माझ्या घरचे संस्कार असे होते की बाबा म्हणायचे की नाही, चांगल्या घरातली मुली गात नाहीत. म्हणजे मी आजपासून 50 वर्षापूर्वीच्या गोष्टी करते, पण जसजसं म्हणजे जेव्हा मी अभिमानचा श्लोक गायले आणि त्याच्यानंतर मला गाणी मिळत गेली, मिळत गेली, एका पाठोपाठ मिळत गेली आणि त्याच्यानंतर मात्र मला असं वाटलं की नाही, आता गाणी मिळतायत तर मला व्यवस्थित शिकायला पाहिजे आणि रियाज करायला पाहिजे. अशा पद्धतीने माझी ती वाटचाल सुरू झाली.
स्वतः तुम्हाला म्हणजे आपले मिस्टर सुद्धा उत्तम रचना बांधणारे अरुणजी, तुम्हाला स्वतःला रचना थेट आपण बांधाव्यात असं वाटलं नाही
अरुणजी, हो. नाही, कधीच ते मला कधीच जमलं नाही.
का? गायकांना ह्या वरच्या प्रांतात पडू नये असं वाटलं?
नाही नाही, असं काही नाही. ती एक कला असते आणि मला असं वाटतं ज्यांना येतं त्यांना येतं. उगीचच काहीतरी करायचं म्हणून चाल बांधायची, I don't think so. ही एक उपजत कला असते.
पवार साहेब, आम्ही चव्हाण साहेबांच्या चतुर्शिंगी पायथ्याच्या पुतण्याच्या घरी ज्यावेळेला शेवटच्या टप्प्यावर चव्हाण साहेबांना भेटायला जायचो त्यावेळेला तिथे पुस्तकांचा ढीग असायचा आणि त्यांनी एकदा आम्हाला पुस्तकं दाखवली. त्या पुस्तकाच्या कव्हरच्या मागच्या बाजूला त्या पुस्तकातलं काय आवडलं याच्या नोंदी चव्हाण साहेबांनी केलेल्या होत्या. तुमची पण पुस्तकाची आवड आहे तर तुम्ही पुस्तक कुठलं वाचावं हे ठरवता कसं, आणि वाचल्यानंतर ते आवडलं असेल तर त्याच्या नोंदी अशाच करता का?
मी नोंदणी करत नाही, पण मी टीप पकडतो. म्हणजे एखादा पॅरेग्राफ, त्यातलं एखादं वाक्य किंवा एखादा त्यातला विचार हा आवडला तर माझ्या खिशात लाल पेन हा नेहमी असतो. त्यांनी फक्त मी त्याच्यावर एक रेघ ओढतो आणि पुन्हा कधीतरी चालायचं असलं तर मला लक्षात येतं की एक्झॅक्टली यातल्या कोणत्या कोणत्या गोष्टी मला आवडलेल्या आहेत. आणि आता निवड कशी करायची हे सांगणं अवघड आहे. आणि त्याचं कारण असं आहे की मी एक तर जे वाचक चांगले आहेत त्यांच्याशी सुसंवाद साधत असतो. दुसरं, वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये पुस्तकांच्या संबंधीचं जे परीक्षण झालेलं असतं तेही बघत असतो. आणि तिसरं, ज्यावेळी वेळ मिळेल त्या पुस्तकाच्या दुकानामध्ये एकटाच जातो, शक्यतो Maharashtra त कमी, Maharashtra च्या बाहेर अधिक, आणि तिथे एक तास दोन तास घालवल्याच्या नंतर काय नवीन निघालेलं आहे हे समजतं. आणि Maharashtra तले काही जे उत्तम पुस्तकाचे दुकानदार आहेत त्यांना मला काय आवडतं हे ठाऊक आहे, त्यामुळे त्यांच्याकडे काही नवीन आलं तर त्याची यादी ते माझ्याकडे पाठवतात. मी फक्त टिक करून माझ्या ऑफिसच्या लोकांना पाठवतो आणि ती घेत असतो.
वा, अशा सगळ्या वैविध्यातनं तुम्हाला मुळामध्ये चरित्र, आत्मचरित्र, कथा, कादंबरी यापैकी कुठला साहित्य प्रकार जवळचा वाटतो?
असं आहे की चरित्र आत्मचरित्र वाचण्यामध्ये गंमत असते. एक तर ती माणसं नीट समजतात. आणि जगामध्ये आता हल्ली मी जरा इंग्रजी वाचतो, पण अनेक माणसं आपल्याला अशी ऐकायला मिळतात की त्यांनी कुठल्या तरी क्षेत्रामध्ये काहीतरी अतिशय वेगळं काम केलेलं आहे, मोठं काम केलेलं आहे, आणि मग ते जाणून घ्यायचं असेल तर त्याचं चरित्र किंवा आत्मचरित्र हे अधिक आपल्याला त्या गृहस्थाच्या संबंधीचं योग्य दर्शन देतं.
मला वाटतं विचारवंतांपैकी किंवा ज्येष्ठ पत्रकारांपैकी लक्ष्मणशास्त्री जोशी साहेबांपासून ते गोविंदराव तळवलकरांपर्यंत आपण अनेकांशी आपला उत्तम स्नेह होता. राजकारण आणि राजकारण सोडून कशावर भर यांच्याशी बोलताना असायचा?
कसं आहे, शास्त्रीबुवा म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे शास्त्रीबुवांचं जर वर्णन करायचं असेल तर हा एक चालता बोलता शब्दकोश आहे. शास्त्रीबुवा कुठलाही विषय हा त्यांच्याशी काढला तर त्या संबंधीचं सखोल ज्ञान त्यांना असायचं लक्ष्मणशास्त्री जोशींना, आणि त्या संबंधीचं ते मार्गदर्शन करायचे. आणि हे ग्रस्त मोठे गमतीचे होते. म्हणजे आता तर माझं वजन वाढलं, शास्त्रीबुवांनी वाईला गेलो तर सहज शास्त्रीबुवांनी सांगितलं हे काय बरं नाही, तर व्यायाम केला पाहिजे, वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम केला पाहिजे, योग केला पाहिजे. म्हणजे योग वगैरे शास्त्रीबुवा तुमचं काही क्षेत्र नाही, मला काही योग करता येत नाही, आत्ता शीर्षासन करून दाखवू का? मी काही बोललो नाही. ते लगेच त्यांनी एक छोटंसा एक सतरंजी खाली बारकी टाकली आणि डोकं खाली आणि पाय वर, बघ म्हणजे मी करू शकलो. वय वर्ष 80-81. असं हे. आणि गोविंद तळवलकरांचं एक वैशिष्ट्य आहे की गोविंद तळवलकर म्हणजे त्यांचं वाचन म्हणजे एक चमत्कार आहे. त्यांनी जगातलं विशेषतः इंग्रजी भाषेतलं कोणतं पुस्तक वाचलं नाही असं आपल्याला कधी समजणार नाही. एखाद्या विषयाची त्यांच्याशी चर्चा केली की सगळं अगदी ओघळत्या भाषेमध्ये तो लेखक त्यांनी अनेक लिहिलेली पुस्तकं आणि त्या संबंधीची सहजपणाची माहिती सांगायची. अशी व्यक्ती दुसरी मी फक्त यशवंतराव चव्हाण पाहिली. आणि तुम्हाला एक गमतीची माहिती पुणेकरांना सांगू इच्छितो. एक दिवशी मी इंग्लंडला गेलो होतो आणि इंग्लंडला एक पार्लमेंट आहे, त्या पार्लमेंटच्या ग्रंथालयात मी कधीतरी तिकडे गेल्यानंतर जात असतो. एक तिथं असं आहे की ज्या देशामध्ये ब्रिटिशांचं राज्य होतं त्या देशांना आपण कॉमनवेल्थ कंट्रीज म्हणतो. आणि कॉमनवेल्थ कंट्रीचे लोकसभा विधानसभा याचे जे सभासद असतात त्यांना तिथल्या देशाच्या विधानसभेत किंवा लोकसभेत कधीही प्रवेश असतो. मी Maharashtra च्या विधानसभेचा सभासद होतो आणि त्यामुळे साहजिकच मला लंडनच्या पार्लमेंटला जायला आणि तिथल्या ग्रंथालयामध्ये जायला सहज संधी मिळाली.
मी तिथल्या ग्रंथालयामध्ये बसलो होतो आणि बसल्यानंतर एक वयस्कर ग्रस्त एका कोपऱ्यात वाचत होते. मला सारखं वाटायचं की या माणसाला कुठे पाहिले. मी त्यांना पाहिलं नव्हतं. शेजाऱ्याला विचारलं, कोण आहे, मी पाहिल्यासारखं होतं. ते म्हणजे हे विल्सन, इंग्लंडचे प्राईम मिनिस्टर होते, आता प्राईम मिनिस्टर नाहीत. आणि मी अर्थात विल्सनचे फोटो पाहिले होते, त्यांच्या बातम्या असल्या तर कधी भेटलं नव्हतं. पण उठून मी गेलो त्यांच्याकडे आणि मी त्यांची माझी ओळख करून दिली की मी भारतातून आलेलो आहे. त्यांनी विचारलं कोणतं राज्य, which state? मी म्हणलं Maharashtra. You are from Maharashtra, how is my friend Y B. Chavan?
वा
मी म्हणलं आपले त्यांचे संबंध होते असं दिसतं आपल्याबरोबर. त्यांनी सांगितलं की आम्ही दोघंही परराष्ट्रमंत्री होतो आणि युनोच्या अधिवेशनाला जायचो त्यावेळी 3-3 आठवडे न्यूयॉर्कला राहायला लागायचं आणि दुपारी 2 वाजता युनोचं अधिवेशनचं कामकाज संपल्यावर काही काम नसायचं. त्यामुळे हे एकच ग्रस्त होते की मला जशी वाचनाची आवड आहे तशी त्यांना वाचनाची आवड असायची. आणि जगातलं कुठल्याही महत्त्वाचं इंग्रजीच्या पुस्तकाचं मी विषयाची चर्चा सुरू केली की त्या पुस्तकाचं वैशिष्ट्य काय हे YB Chavan यांच्याकडून मला ऐकायला मिळायचं. म्हणजे आता ही माणसं आणि गोविंदराव तळवलकर त्यांचंही तेच वैशिष्ट्य, आणि म्हणून त्यांचा सुसंवाद हा यशवंतरावजींचा अत्यंत होता आणि शास्त्रीबाबांचा सुद्धा होता. या सगळ्या लोकांचं एकच व्यसन आणि ते वाचायचं कसं.
वा वा. अनुराधाताईंना विचारू इच्छितो की आपल्या अनेक संगीतकारांच्या रचना तुम्ही गायलेल्या आहात, कोणत्या संगीतकारांशी तुमचं एक नसेल 2-3 असतील, कोणाशी विशेष सूर जुळले आणि त्यांच्या संगीतकार म्हणून तुम्हाला वेगळेपण काय जाणवलं, मराठीतले आणि हिंदीतले?
मला असं वाटतं की मी अत्यंत फॉर्च्युनेट आहे की मला सर्वच म्युझिक डायरेक्टर्स बरोबर गाण्याची संधी मिळाली. लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्याकडे एक शब्दांची फेक कशी असते किंवा कशा तऱ्हेने स्वर लावतात, अनिल अरुण त्यांनी स्पेशली अरुणजींनी वेगवेगळी टाईपची गाणी वगैरे गाऊन घेतली. पण आज ती पूर्ण जर्नी पाहता मी आता जोगसाहेब इथे बसले म्हणून नाही म्हणत बरं, पण ज्या मायेने आणि ज्या प्रेमाने आणि अधिकाराने जोग साहेबांनी जी मला आणि सुरेशला, म्हणजे लिटरली जसं एक स्टॅच्यू तराशतो आपण तसं आमचं मोल्ड केलं त्यांनी, आणि त्यामुळे मला हा फायदा इतर ठिकाणी गाताना खूप झाला. म्हणजे त्याच्यामध्ये नुसतंच प्रोफेशनलिझम नव्हतं. आणि सुरेश आणि मी अगदीच नवीन होतो आणि गाण्याची रिहर्सल तर असायचीच, भीती पण वाटायची कारण he was very strict. ते आता जितके सौम्य वाटतात तसं काही नाही, पण he was very strict, ओरडायचे पण तितकेच. पण रिहर्सलपेक्षा जास्त कांदे पोहे मिळणार म्हणून जास्त सकाळी 8 वाजता अगदी डॉट आम्ही पोचायचो तिकडे. आणि त्याच्यानंतर मग ऑफकोर्स आणि हे चांदणे फुलांनी वगैरे इतकी अप्रतिम गाणी त्यांनी दिलेली आहेत, खूपच सुंदर गाणी दिलेली आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की यांची गाणी गाताना always used to look forward.
बर. एरवी प्रतिभाताई, म्हणजे ह्या दोघांचीच मुलाखत याच balgandharv मध्ये मी काही वर्षांपूर्वी घेतली होती. पुन्हा असा योग येत नाही म्हणून मी प्रतिभाताईंना विचारू इच्छितो की तुमच्या
सांगितलं होतं की फक्त एकच प्रश्न विचारला.
<laughs> आता शेवटचे दोन दोनच फक्त, म्हणजे एवढे आपण उत्तम तुमची एरवी न ऐकायला मिळणाऱ्या काही काही गोष्टी ऐकायला मिळतात म्हणून, आणि प्रतिभाताई पण आज प्रसन्नपणाने उत्तरं देत आहेत म्हणून, नाहीतर त्या कायम पडद्यामागे असतात, कधीही पडद्यापुढे आपण येत नाही. तुमच्या साड्या खरेदी करायला एकदा तरी पवारसाहेब येतात का?
तेच साड्या आणतात.
माझ्या बायकोनी नेसलेली प्रत्येक साडी मी खरेदी केलेली आहे, मी निवडलेली आहे आणि हे काम मी 50 वर्ष करतो. त्यामुळं मला घरातून आठवड्यातले 6 दिवस कुठेही हिंडायला मुक्तता आहे.
वा वा. शेवटच्या दोनपैकी एक गोष्ट अजून साहित्य कलेवरचा प्रश्न आहे म्हणून विचारतो की माडगुळकर हा तुमचा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे ना, कारण Baramati सारख्या ठिकाणी बहुतेक राजकीय मंडळी आपापल्या गावात आपल्या किंवा आपल्या नातेवाईकांच्या नावाची सभागृह उभारतात, तिथे आपण माडगुळकरांच्या नावाचं सभागृह उभारलेलं आहे, म्हणून विचारतो विशेष स्नेह कसा?
नाही तर अण्णांच्याबद्दल काय सांगायचं, त्यांच्याबद्दलच्या अनेक गोष्टी आहेत, आता एकदम आठवत नाहीत. पण आयुष्यातला बराचसा काळ त्यांचा कष्टामध्ये गेला.
म्हणजे तुमच्यापैकी कोणीतरी माडगुळ गाव कधी बघितलं असेल तर मिरजेकडनं सांगोल्याला जाताना आजूबाजूला काही राहत नाही, दुष्काळी भाग, रखरखीत, आणि तिथे एक पत्रा आहे. पत्रा म्हणजे पत्र्याचं घर, आणि त्याला म्हणतात बामणाचा पत्रा. तो बामणाचा पत्रा म्हणजे अण्णांचं घर. ते तिथून नंतर शिकायला पुढे गेले, औंधाला आले, औंधाला पुण्याला वगैरे वगैरे वगैरे. हा प्रवास सगळ्यांना माहिती आहे. पण मला गंमत अशी वाटते की या गृहस्थांना कसलीही पार्श्वभूमी नाही, फार शिकायची संधी मिळाली नाही, पण त्यांच्या लेखणीतून जे बाहेर पडलं तर Maharashtra आणि मराठी भाषिक अखंडपणाने त्यांचं स्मरण करू शकेल. इतका मोठा कवी, इतका मोठा लेखक हा कधी अलीकडच्या काळामध्ये असल्या पार्श्वभूमीतून तयार झालेला मी पाहिलेला नाही. आणि म्हणून मला त्यांच्याबद्दलचा अतिशय आदर आहे. आता एकच गोष्ट त्यांची गमतीची सांगतो. ते आमदार होते आणि मी त्यावेळेला विधानसभेत नुकतेच निवडून गेलो होतो. ही 1968-59 सालची गोष्ट आहे. वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते आणि मी काँग्रेस पक्षाचा सेक्रेटरी होतो. तर काहीतरी कामासाठी मी मुख्यमंत्र्यांच्या घरी गेलो. तिथं माडगुळकर बसले होते आणि त्यांनी मी चव्हाण साहेबांना, आपलं नाईक साहेबांना सांगितलं की 2 दिवसांनी ठाण्याला नगर अध्यक्षपदाची निवडणूक आहे आणि तिथं आमचा एक दोस्त आहे, त्याला अध्यक्ष करायचं आहे आणि काही करून करायचं आहे. तर नाईकांनी माझ्याकडे बघितलं, मला म्हणले की आता यांच्या दोस्ताला निवडून आणायचं काम तू घ्यायचं. म्हणजे कोण दोस्त? त्यांनी सांगितलं सावळाराम पाटील, म्हणजे पी सावळाराम. म्हणजे आपल्याकडे कदाचित आठवत असेल की आता माहिती नाही, पण एकेकाळी लग्न लागलं की त्या बँडवर जा मुली जा तुझ्या घरी काय ते गंगा यमुना ह्या सगळी गाणी लागायची, ते लिहिणारे पी सावळाराम. त्यामुळे ते आता एवढे मोठे कवी आपल्याला ठाऊक आहेत, म्हणजे हे म्युन्सिपाल्टीच्या इलेक्शनच्या भानगडीत कुठं भरले आणि तिथं कसे निवडून यायचे? ते म्हणजे नाही, काही कर, म्हणजे काही करून त्यांना निवडून आणायचं. ठीक आहे, आता माझं काम सोपवलं. गेलो मी 2 दिवस तिथं काय उद्योग करायचे ते केले. 2-3 मतं कमी होती आणि ती 2-3 मतं कशी मिळवायची हे महापौर तुम्ही नव्हता, <laughs> पण ते काय करायचे ते केले उद्योग आणि त्यांना आम्ही निवडून आणलं. निवडून आणलं आणि त्यांना गाडीत घालून आम्ही मुख्यमंत्र्यांच्या घरी गेलो.
सावळाराम पाटील यांचं मूळ गाव येडे निपाणी, हे इस्लामपूरच्या जवळ आहे, येडे निपाणी. तर माडगुळकरांनी त्यांना मी जवळ करण्याच्या ऐवजी मला मिठी मारली. म्हणजे काय दोस्ता काम केलं, येड्याचा पाटील ठाण्याचा अध्यक्ष केला म्हणजे.